श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. श्रावण महिना हा व्रत वैकल्यांचा महिना असून भगवान शिवाला समर्पित आहे. यामुळे या महिन्यात महादेवाच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवशी विविध सण आणि व्रत वैकल्ये केले जातात. शुक्रवारी जीविताची पूजा केली जाते. ही पूजा संततीच्या रक्षणासाठी केली जाते. जिवतीच्या पूजेसह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची विशेष पूजा करण्यात येते. जिवतीची पूजा कशी करायची, व्रत कसे कराल, जाणून घेऊया संपूर्ण विधी. जिवती पूजा तिथी. श्रावणात येणारा प्रत्येक शुक्रवार हा शिवासह जिवतीला समर्पित आहे. यंदा नऊ ऑगस्टला पहिला श्रावणी शुक्रवार असणार आहे. त्यानंतर सोळा ऑगस्ट, तेवीस ऑगस्ट आणि तीस ऑगस्टला जिवतीचे व्रत आणि विधिवत पूजा केली जाते. शुक्रवारची कहाणी, महत्त्व आणि मान्यता याविषयी आपण जाणून घेऊया. जिवतीची पूजाविधी कशी करावी? शुक्रवारी कुलदेवी आणि देवी लक्ष्मीसह जिवतीची पूजा करावी. यामध्ये फुले, आघाडा व दुर्वा यांची एकत्र करून केलेली माळ, हळद कुंकू लावलेले एकवीस मण्यांचे कापसाचे गेजवस्त्र, गंध, हळदी कुंकू, अक्षदा लावून जिवतीची पूजा केली जाते. तसेच पुरणाचे पाच, सात किंवा नऊ असे दिवे करून लक्ष्मी मातेची व जिवतीची आरती म्हटली जाते. विड्यांच्या पानाबरोबर सुपारी व फळे ठेवून दूध, साखर आणि चणे फुटाण्याचा नैवेद्य दाखवला जातो. जिवतीची पूजा झाल्यानंतर तिचे औक्षण करून आरती कथा म्हटल्यानंतर घरातील लहान मुलांना पाटावर बसून त्यांचे औक्षण केले जाते. त्यांच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. जर मुले परगावी असल्यास चारही दिशांना औक्षण करून अक्षदा टाकाव्या, म्हणजे परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखे होईल. त्या दिवशी देवीची ओटी भरावी. जिवती पूजा महत्त्व. जिवतीची पूजा करताना जरे जविंतके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते असा श्लोक म्हटला जातो. श्रावणात येणाऱ्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. ही पूजा मुलांच्या संरक्षणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी आई करते. श्रावण महिना सुरू झाला की घरातील देव घराजवळ जिवतीचा कागद लावला जातो. याची पूजा आठवड्यातून चार दिवस केली जाते. जिवतीची कथा. पौराणिक कथेनुसार मूळची राक्षसी असणारी जरा मगध देशात राहत होती. त्यावेळी मगधच्या राजाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असणारा पुत्ररत्न प्राप्त झाला. त्यामुळे जन्मतःच त्याला राज्याबाहेर फेकून देण्यात आले. त्यावेळी जरा राक्षसिणीने त्याला बाळाचे दोन वेगवेगळे भाग जोडून एकत्र करून त्याला पुन्हा जीवदान दिले. म्हणून ते बाळ जरासंध या नावाने ओळखले जाऊ लागले. यानंतर मगध राजा जरा राक्षसिणीचा महोत्सव केला गेला. तिला तेथील लोक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली. जिवंतिका पूजनामुळे घरात आरोग्य, धन, सुख लाभते असे म्हटले जाते. अशा प्रकारे जिवतीची पूजाविधी केली जाते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.